हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 30 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीला समजलंय की कान्हा हा काही गरीब मुलगा नाहीये, तर तो श्रीमंत बापाचा मुलगा आहे. कारण कान्हाने खूप मोठी चूक केली आहे. चक्क लाखो रुपयांचा गॉगल घालून तो सखी समोर आलाय आणि ज्या माणसाला भेटायला तो कारमध्ये जातो त्या माणसाला सुद्धा सखीने पाहिलंय. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा? कान्हाचं हे राज नेमकं आहे तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी सकाळी सखी सदन चाळीमध्ये दाभाडे मावशी पाण्याची बादली घेऊन जात असते. कान्हा तिला पाहतो आणि म्हणतो, मावशी तुम्ही काही बादली घेऊन चाललाय, मी तुमची बादलीमध्ये ठेवून येतो. पण कान्हाचा चेहरा पडलेला असतो. मावशी विचारते, तुला काय झालंय? कान्हा सांगतो, सरकारने सखी आणि माझा साखरपुडा 2 दिवसांवर आणून ठेवलाय, 2 दिवसात ठरवलाय. हे ऐकून दाभाडे मावशीलाही मोठा धक्काच बसतो. दाभाडे मावशी विचारतात, फक्त 2 दिवसात का? कान्हा हो म्हणतो. तर इकडे सरकारच्या घरात सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. सरकार परशुरामला विचारते, परशु कान्हा कोठे? तू त्याला फोन केला होतास ना, नाश्त्याला बोलवले ना? परशुराम सांगतो, हो सरकार, मी त्याला बोलवलंय, फोन केला होता. सरकार विचारते, मग आपण तर सगळे नाश्त्याला बसलोय, नाश्त्याची वेळ झालीये, तो अजून का नाही आला? तू त्याला अर्जंट नव्हतं बोलवलं का? परशुराम सांगतो, मी त्याला अर्जंट बोलवलंय, मी त्याला म्हणालो तर त्याने मला विचारलं तुमच्या घरात नाश्त्याला काय पदार्थ आहे? मी पदार्थांची नावं सांगितली तर तो म्हणाला, तुमच्या घरात सगळे मिळमिळीत पदार्थ आहेत, मी माझ्या घरची झणझणीत मिसळ खातो आणि मग तेथे येईल, मी तुमच्या इथे नाश्ता करायला नाही येणार. सरकारला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तो नाश्ता होईपर्यंत यायला हवा. परशुराम म्हणतो, नको काळजी करू सरकार, नक्कीच तो आपला नाश्ता होईपर्यंत येईल. तर सखी ही सरकारला म्हणते, सरकार तुम्ही माझ्या आणि कान्हाच्या लग्नाची जी घाई करताय ते मला चुकीचं वाटतंय. तुम्हाला असं वाटत नाही का आपल्या कामत एम्पायरचा जो जावई बनणार आहे त्याआधी आपण त्याची सगळी माहिती काढायला हवी, त्याच्या आईवडिलांना भेटायला हवं, तो नेमका कोण आहे, काय करतो, ही सगळी माहिती आपल्याला असायला हवी. त्याशिवाय मी त्याच्याशी लग्न करणं चुकीचं आहे, आपण त्याच्यावर विश्वास ठेवणं चुकीचं आहे. सरकार सखीकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, आता तुला अक्कल आली का? मी तुला आधी सांगत होते की सखी स्वयंवराचा मूर्खपणा करू नको, मी तुझ्यासाठी योग्य मुलगा पाहिल, पण तू माझं ऐकलं नाही, शहाणपणा केला, स्वयंवराचा घाट रचला आणि आता जे तुझ्या पुढ्यात आलंय ना तुला ते स्वीकारावंच लागेल. तुला कान्हाशी साखरपुडा आणि लग्न करावंच लागेल. मग तो कोण आहे, काय करतो, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे आईबाबा कोण आहेत, तो कसा आहे, यावरून तुला काहीच फरक पडणार नाही, कारण त्याने तुझा स्वयंवर जिंकलंय आणि तुला त्याच्याशी लग्न करावंच लागेल.
सखी सरकारला समजवण्याचा प्रयत्न करते, मला मान्य आहे त्याने माझं स्वयंवर जिंकलंय आणि मला त्याच्याशी लग्न करावंच लागेल, पण तो माझ्यासाठी योग्य आहे की नाही, त्याचं वागणं बोलणं कसं आहे, हे सगळं आपल्याला माहीत असायला हवं ना. सरकार म्हणते, मी तुला आधीच बजावलं होतं सखी, हे स्वयंवर करू नको, आपण कामत आहोत, तुझ्यासाठी लाखपटीने चांगली मुलं आणली असती मी शोधून, चांगला मुलगा भेटला असता तुला, पण तू माझं ऐकलं नाही. जर मी तुझ्यासाठी मुलगा शोधला असता ना तर तुझ्या मनात आज ही शंका नसती, पण आता तुला कान्हाशी लग्न करावंच लागेल. हे सगळं बोलण्याची आता वेळ निघून गेलीये आणि तुला हे लग्न करावंच लागेल. सरकार सखीला लग्न करण्यासाठी बजावते. हे पाहून उर्मिला आणि परशुरामला खूप आनंद होतो की आता सखीला हे लग्न करावंच लागेल. सखी सरकारला पुन्हा पुन्हा समजवत असते, आई मी हे लग्न करायला नकार देत नाहीये, फक्त मला थोडा वेळ हवाय. तू जी ही घाई करते ना ती घाई नकोय, मला त्याला जाणून घ्यायचंय. सरकार म्हणते, बस झालं, लग्नानंतर जाणून घे त्याला काय जाणून घ्यायचंय, आता वेळ निघून गेलीये आणि तुला हे लग्न करावंच लागेल हे लक्षात ठेव, कारण तुझ्या स्वयंवराची बातमी संपूर्ण देशात पसरलीये, संपूर्ण मीडियासमोर तू त्याच्याशी स्वयंवर केलंय, त्याने तुझं स्वयंवर जिंकलंय, म्हणून आता तुला हे लग्न करावंच लागेल. सखीचा नाईलाज होतो आणि ती गप्प बसते. तर मीनाक्षी, परशुराम आणि उर्मिला हे तिघे मात्र चांगलेच खुश होतात की सखीला आता कान्हाशी लग्न करावंच लागेल. आणि त्याच वेळेस कान्हा तेथे पोहोचतो. कान्हाला पाहून सरकार विचारते, तुला यायला एवढा उशीर का झाला? तर कान्हा म्हणतो, सरकार मी एक निर्णय घेतलाय, मी सखीबरोबर हा साखरपुडा आणि लग्न करायला तयार नाहीये. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. तर सखी मात्र खूप खुश होते, कारण कान्हा तिच्या मनातलं बोललेला असतो. परशुराम, मीनाक्षी, गौतम आणि उर्मिला यांनाही मोठा धक्काच बसतो की कान्हाने चक्क सखीबरोबर लग्न करायला नकार दिलाय. सरकार चिडून म्हणते, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला की काय, तू सखीबरोबर लग्नाला नकार देतोय का? कान्हा उत्तर देतो, मी आधी सखीबरोबर लग्न करायला होकार दिला होता, कारण तेव्हा मी फक्त माझ्या डोक्याने विचार करत होतो, पण आता मी माझ्या मनाने विचार करतोय, माझ्या मानाने विचार करतोय, कारण सखीबरोबर माझं लग्न तर ठरलंय, पण या घरातील कुणीच मला स्वीकारलेलं नाहीये आणि जोपर्यंत या घरातील प्रत्येक व्यक्ती मला या घरचा जावई म्हणून, सखीचा नवरा म्हणून स्वीकारत नाही ना, तोपर्यंत मी लग्नाला उभाच राहणार नाही. सरकार चिडून म्हणते, मग तुझी काय अपेक्षा आहे, या सगळ्यांनी काय करावं म्हणजे तुला असं वाटेल की त्यांनी तुला स्वीकारलंय? कान्हा म्हणतो, आज मी आणि सखी आमच्या लग्नाची शॉपिंग करण्यासाठी मार्केटमध्ये जातोय, तर या सगळ्यांनी माझ्या ऐपतीप्रमाणे मला एक एक गिफ्ट सांगावं, मी ते सगळे गिफ्ट यांच्यासाठी आणेल, त्यांना देईल आणि मग त्यांनी आनंदाने ते गिफ्ट ॲक्सेप्ट केलं तरच मी मानेल की हो, यांनी मला खरं जावई आणि सखीचा नवरा म्हणून मानलंय. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सखी खूप चिडते. गौतम म्हणतो, कान्हा मी तर तुला ॲक्सेप्ट केलंय, सखीचा नवरा म्हणून मान्यता दिलीये, कारण मला माहितीये तू खूप चांगला मुलगा आहे आणि तू सखीला नेहमी खुश ठेवशील.
कान्हा म्हणतो, तुम्ही तर ॲक्सेप्ट केलंय पण बाकीच्यांनी नाही केलंय ना, आणि मला बाकीच्यांची मान्यता सुद्धा हवी आहे. गौतम म्हणतो, या बाकीच्या लोकांचं मला माहीत नाहीये, कारण हे सगळे सरकारचे लाचार माणसं आहे आणि हे लोक ज्या माणसाला नाव ठेवतात ते सरकारमुळे ठेवतात आणि या लोकांनी ज्याला नाव ठेवली तो माणूस नक्कीच चांगला असतो आणि माझा पूर्ण विश्वास आहे तू सखीबरोबर खुश राहशील आणि सखीला नेहमी आनंदात ठेवशील. हे ऐकून सखी खूप चिडते, तर कान्हा मात्र खुश होतो. उर्मिला म्हणते, ओ जावई बापू, मला तर तुम्ही खूप आवडलात आणि मी तुम्हाला जावई मानलंय, सखीचा नवरा मानलंय. पण लगेचच कान्हा म्हणतो, वा वा काकी, तुम्ही किती खोटं बोलताना, तुम्ही खोटं बोलताय हे तुमच्या चेहऱ्यावरच दिसतंय. उर्मिला गप्प बसते. तर गौतम म्हणतो, खरंय कान्हा, तू तिला एकदम मस्त ओळखलं, तसंही तिला खोटं बोलायची खूप सवय आहे. उर्मिला खूप चिडते. कान्हा म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी एक काम करायचं, मी तुम्हाला चिठ्ठ्या देणार, त्या चिठ्ठीवर माझ्या ऐपतीप्रमाणे तुम्ही एक एक वस्तू लिहायची आणि ती वस्तू मी तुम्हाला गिफ्ट म्हणून आणून देणार आणि तुम्ही ती गोड मानून घ्यायची, ॲक्सेप्ट करायची. कान्हा हा काय मूर्खपणा करतोय असं सरकारला वाटतं. सरकार चिडून म्हणते, कान्हा जे बोलतोय ते सगळ्यांनी करायचं, त्याने आणलेलं गिफ्ट ॲक्सेप्ट करायचं आणि जावई म्हणून, सखीचा नवरा म्हणून त्याला मान्यता द्यायची. ती कान्हावर चिडून म्हणते, आणि आता तुझा हा मूर्खपणा थांबव आणि सखीशी लग्न करणार नाही असं यानंतर बोलायचं नाही, हे याद रख. अशी कान्हाला वॉर्निंग देऊन सरकार तेथून निघून जाते. कान्हा खूप खुश होतो. सखी रूममध्ये येते, तिला राग आलेला असतो. ती बाबांचा फोटो घेते आणि म्हणते, बाबा तुम्ही तर मला सोडून गेला, पण माझी आई येथे, पण तिला माझं काही देणं घेणं नाहीये, ती माझ्या मनाविरुद्ध कान्हाशी माझं लग्न लावून देते, पण आता मी सुद्धा ॲक्सेप्ट केलंय, जे काही होईल ते माझं होईल, मी सुद्धा कान्हाशी लग्न करायला तयार आहे. लग्न झाल्यानंतरच मला कळेल की कान्हा माझ्यासाठी योग्य आहे की नाही, मी कान्हाबरोबर लग्न करायचा जो काही निर्णय घेतलाय तो योग्य आहे की नाही, आणि आता मी सरकारने सांगितल्याप्रमाणेच कान्हाशी लग्न करेल असं सखी ठरवते. तर इकडे कान्हा परशुराम, गौतम, मीनाक्षी, उर्मिला या सगळ्यांना एक एक चिठ्ठी देतो आणि म्हणतो, आता या चिठ्ठीमध्ये तुम्ही सगळ्यांनी एक वस्तू लिहायची, ती भेटवस्तू मी तुम्हाला देईल. परशुराम हा माजल्यासारखा म्हणतो, मी तर लाख लिहील, पण तुझी लायकी आहे का ती वस्तू मला द्यायची? कान्हा परशुरामला उत्तर देतो, परशुराम काका तुम्ही वस्तू तर लिहा, वस्तूची किंमत नसते महत्वाची, भेटवस्तू देण्याची भावना महत्वाची असते. माझ्या ऐपतीप्रमाणे मी तुम्हाला ती भेटवस्तू देईल. परशुराम रागारागाने या चिठ्ठीवर भेटवस्तू लिहितो. उर्मिला, गौतम, मीनाक्षी हे सगळे भेटवस्तू लिहितात. परशुराम कान्हाच्या अंगावर ही चिठ्ठी फेकून देतो. कान्हा ही चिठ्ठी घेतो तर परशुराम रागारागाने निघून जातो. त्यानंतर उर्मिला, मीनाक्षी सगळे कान्हाच्या हातात चिठ्ठी देतात.
गौतम कान्हाकडे चिठ्ठी देतो आणि म्हणतो, मी या चिठ्ठीमध्ये जी गोष्ट लिहिली ना ती कोणत्याही दुकानात सापडत नाही, पण मला ती गोष्ट हवी आहे आणि तू मला ती देशील असा माझा विश्वास आहे, कारण तू खूप चांगला मुलगा आहे, चांगला माणूस आहे हे मला कळलंय. तू सखीला नेहमी खुश ठेवशील. असं म्हणून गौतम कान्हाला ही चिठ्ठी देतो आणि तेथून निघून जातो. कान्हा ही चिठ्ठी उघडून पाहतो तर यात गौतमने लिहिलेलं असतं सखी स्माईल, म्हणजे सखीच्या चेहऱ्यावरचं हास्य मला हवंय. त्यामुळे कान्हालाही खूप आनंद होतो की गौतम काका खरंच खूप चांगला आहे. कान्हा हा लगेचच मीनाक्षी, परशुराम आणि उर्मिला यांनी दिलेल्या चिठ्ठ्या उघडून घेतो आणि त्याच्या खिशात जी चिठ्ठी असते ज्यात आईकडून तुला सप्रेम भेट असं लिहिलेलं असतं, जी चिठ्ठी काल रात्री सखीने चुरगाळून फेकलेली असते ती चिठ्ठी सुद्धा तो ठेवतो आणि या सगळ्या चिठ्ठ्यांबरोबर ही हँडरायटिंग मॅच करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा जेव्हा मीनाक्षीने आपल्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की मला अगरबत्तीचा पुडा हवाय, कान्हाच्या लक्षात येतं की हो, मीनाक्षीनेच ही चिठ्ठी लिहिली होती आणि या सोन्याच्या लंकेमधील खरी विभीषण मीनाक्षी आहे आणि मीनाक्षीमुळेच सरकार आणि सखीमुळे भांडण झालं आणि सखीला त्रास झाला हे त्याला समजतं. आता या मीनाक्षीला चांगलाच धडा शिकवावा लागेल, तिला केलेल्या पापांची शिक्षा द्यावी लागेल असा विचार कान्हा करतो. थोड्या वेळानंतर सखी रेडी होऊन येते आणि म्हणते, चल कान्हा, आपल्याला शॉपिंगला जायचंय ना. कान्हा जाऊ लागतो तर सखी त्याला विचारते, आपण दोघांनी शॉपिंगला जायचंय का? लग्नाचा बस्ता आपण दोघांनीच बांधायचा आहे का? आपल्याबरोबर कुणी वडीलधारा माणूस नकोय का? कमीत कमी घरातील एखादी स्त्री तर हवी ना. कान्हा म्हणतो, मला नाही वाटत तुमच्या घरातलं कुणी येईल, माझी आई तर या जगात नाहीये आणि तुमची आई कामात मग्न असते, तुमच्या घरातलं कुणीच आपल्याबरोबर येणार नाही, त्यापेक्षा माय नाही तर आपली मावशी येईल. असं म्हणून हे दोघेही सखी सदन चाळीमध्ये येतात. तेथे कान्हा हा दाभाडे मावशीला म्हणतो, मावशी तुम्ही आमच्या मावशीसारखे आहात, आम्ही दोघेही तुम्हाला मावशी मानतो, आम्ही लग्नाचा बस्ता बांधायला जातोय, शॉपिंग करायला जातोय, तुम्ही आमच्याबरोबर या. दाभाडे मावशी काहीच उत्तर देत नाही. तर चाळीतल्या सगळ्या बायका म्हणतात, आम्ही सुद्धा येणार. कान्हा म्हणतो, हो हो तुम्ही सुद्धा या, अजून 4 बायका घेऊन या, म्हणजे असं वाटेल की आपण महिला मोर्चा घेऊन आलोय, काही गरज नाही आमच्याबरोबर येण्याची. आणि काकू तुम्ही तर मला लोणचं बनवून खाऊ घालणार होतात ना. कान्हा दुसऱ्या बाईला म्हणतो, आणि तुम्ही मला चकल्या खाऊ घालणार होता, जा त्याची तयारी करा, आम्ही शॉपिंग करून आलो की तुम्हाला सगळं दाखवतो. या बायका जाऊ लागतात तर कान्हा सुद्धा त्यांच्या मागे मागे जातो की चला मी तुमची तयारी पाहतो. सखी खूप नाराज असते. दाभाडे मावशीच्या हे लक्षात येतं. दाभाडे मावशी विचारते, काय झालंय सखी, तुझा चेहरा का पडलाय? तुझी आई तुझ्याबरोबर शॉपिंगला नाही आली त्यामुळे तू दुःखी आहेस का?
सखी सांगते, हो ते तर दुःख आहेच, पण मला कळतच नाहीये की कान्हाशी लग्न करण्याचा मी जो काही निर्णय घेतलाय तो योग्य आहे की अयोग्य, कारण मला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाहीये. आमच्या लग्नाला खूप घाई होते असं मला वाटतंय. दाभाडे मावशी म्हणते, मला तुझी मनस्थिती कळते. मी तुला एक उदाहरण देऊन समजावून सांगते. लहानपणापासून मला साखर खूप आवडायची. साखरेचे चमकदार दाणे आणि त्यांची गोड चव मला याचं खूप आकर्षण होतं. त्यामुळे मी कोणताही पदार्थ बनवला तरी त्यात खूप साखर घालायचे, मग तो चहा असो, मोदक असो किंवा शिरा असो. पण एक दिवस काय झालं, मला खूप चहाची तल्लप लागली, पण घरात साखरच नव्हती आणि मला घरात गूळ दिसला, म्हणून मी नाईलाजाने गुळाचा चहा बनवला. पण त्या दिवशी मला त्या गुळाच्या चहाची चव साखरेच्या चहापेक्षा खूप जास्त आवडली आणि त्यानंतर साखरेचे नुकसान आणि गुळाचे फायदे मला समजले, त्याचे आयुर्वेदिक गुण मला समजले आणि तेव्हापासून मी साखरच बंद केली. मग आता चहा असो, मोदक असो किंवा शिरा असो, मी प्रत्येक गोष्टीमध्ये गुळच वापरते, साखर वापरतच नाही. त्यामुळे तू सुद्धा असंच कर. अजून तुला कान्हाचे गुण माहीत नाहीये, तो कसा हिरा आहे हे तुला माहीत नाहीये, त्यामुळे तू त्याच्याशी लग्न कर, त्याच्याशी संसार कर. हळूहळू तुला त्याचे गुण समजतील, तो हिरा आहे हे तुला समजेल आणि मग तुझा संसार सुखाचा होईल. प्रत्येक मुलीला आपल्या नवऱ्यामध्ये आपल्या बाबांचे गुण हवे असतात. आपले बाबा जशी आपली काळजी घेतात, आपल्यासाठी काहीही करायला तयार असतात, आपल्याला सुखी ठेवतात, तसंच आपल्या नवऱ्याने करावं, आपल्याला सुखी, आनंदी, समाधानी ठेवावं अशी प्रत्येक मुलीची इच्छा असते. आणि नक्कीच कान्हा तुला सुखी ठेवेल असा माझा विश्वास आहे. तो खूप चांगला मुलगा आहे. सखीला सुद्धा आठवतं की आजपर्यंत कान्हाने आपल्याला अनेकदा वाचवलंय, मंडप पडण्यापासून ते गुंडांपर्यंत आणि सरकारपर्यंत सगळ्यांपासून त्याने आपल्याला वाचवलंय. जसं मावशी म्हणताय तसाच कान्हा असेल का, चांगला मुलगा असेल का, याचाच विचार सखी करू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा गाडीतील त्या माणसाला भेटणार, ज्या माणसाकडे एक ती सोन्याची छडी असते आणि हा माणूस कान्हाला एक महागडा गॉगल गिफ्ट देणार. कान्हा हा गॉगल घालणार आणि तो सांगेल की सरकारने फक्त येत्या 4 दिवसांमध्ये आमचा साखरपुडा ठरवलाय, मी नकार नाही देऊ शकलो, सरकारने हा आमचा साखरपुडा ठरवलाय आणि मला साखरपुडा करावाच लागेल. आणि कान्हा हा गॉगल घालूनच गाडी बाहेर पडेल आणि गाडीतला हा माणूस कान्हाला थांबवण्याचा प्रयत्न करेल, छडी वाजवणार, गाडीचा हॉर्न वाजवणार, परंतु कान्हा त्याचं काहीच न ऐकता गाडी बाहेर पडणार आणि रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या सखीजवळ जाणार. पण सखीला त्याच्या डोळ्यांवरील हा महागडा गॉगल पाहून मोठा धक्काच बसेल आणि ती कान्हाला विचारेल, कान्हा तू इतका महागडा गॉगल कुठून आणलास, हा गॉगल तुला कुणी दिला? आता सखीला याचं काय उत्तर द्यावं हाच प्रश्न कान्हाला पडणार.
तर इकडे सरकार ही गुरुजींना भेटेल तेव्हा गुरुजी सरकारला सांगतील की तुम्ही मला सांगितलंय की 4 दिवसांमध्ये सखी आणि कान्हाच्या साखरपुड्याचा मुहूर्त काढा, परंतु पुढील 4 दिवस तुमच्यासाठी खूप अशुभ आहेत आणि या 4 दिवसांमध्ये तुमच्या बाबतीत जे काही घडेल त्याचा तुम्हाला भविष्यात खूप त्रास होईल. म्हणजे एकूणच सरकार आणि कान्हाचा साखरपुडा घडल्यानंतर सरकारसाठी फक्त अशुभ, अशुभ आणि अशुभच घडणार आहे. तर कान्हाचं सत्य हे लवकरच सखीसमोर येईल असं दिसतंय. मग कान्हा नेमका आहे तरी कोण? कान्हा आणि सखीचा साखरपुडा कधी होणार आणि त्यांच्या लग्नानंतर सरकारचं काय होणार हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.